नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंबई अहमदाबाद महामार्गावर तलासरी वरवाडा येथे पादचारी पुलाचे काम संथ गतीने चालू. शाळेतील मुली व गावकरी यांचा धोकादायक प्रवास. मुंबई अहमदाबाद महामार्गावर अनेक ठिकाणी उड्डाणपुलं तसेच पादचारी पुलाची कमतरता असल्याने रस्ता ओलांडताना अनेक अपघात घडत असतात. त्यासाठी महामार्ग प्रशासनाने घोडबंदर ते आच्छाड दरम्यान उड्डाणपूल व पादचारी पुलाच्या बांधकामाचे नियोजन केले आहे. महामार्गावर तलासरीजवळ एका बाजूस वरवाडा पारशी डेअरी तसेच दुसऱ्या बाजूस शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक मुलींची आश्रमशाळा आहे. त्यांना महामार्ग ओलांडताना खूप त्रास होत आहे. या ठिकाणी अनेक अपघात घडत होते. त्यामुळे तेथे पादचारी पुलाची आवश्यकता होती. अखेर त्या पादचारी पुलाच्या बांधकामाचे काम सुरू झाले आहे. वरवाडा शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक मुलींची आश्रमशाळेत जवळपास 900 ते 1000 विद्यार्थिनी शिक्षण घेत असून या मुलींना महामार्ग ओलांडताना मोठी कसरत करावी लागत आहे. या पादचारी पुलामुळे त्यांना महामार्ग ओलांडणे सुकर होणार आहे. या आश्रमशाळेत आजूबाजूच्या अनेक गावातील खेड्यापाड्यातील मुली शाळेत येत असतात. अपघात घडू नये म्हणून शालेय प्रशासन व ग्रामस्थ यांनी पादचारी पुलाची मागणी केली होती. dahanu मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा यांचा रिपोर्ट. तुम्हाला शाळेत येण्यासाठी हा रोजचा त्रास सहन करावा लागतो का?
हो, खूपच. सकाळी तर खूपच रस्त्याला.
खूप त्रास करावा लागतो ना?
हो.
किती वेळ लागतो इथून तिकडनं जायला? 5 मिनिटं, 10 मिनिटं, 15 मिनिटं?
हो, 15, 10.
असं ना? आणि तिकडनं येण्यासाठी इकडे ह्या बाजूने तेवढा टाइम लागतो का?
हो.
वाहनांची भीती नाही वाटत तुम्हाला?
वाटते.
वाटते ना? एकंदरीत मला सांगा, ह्या वरवाडा आश्रम शाळा इथं आहे, किती पर्यंत शाळा आहे ही?
12वी.
मूळ म्हणजे 5वी ते 12वी की कसं?
पहिली ते 12वी.
पहिली ते 12वी. एकंदरीत मुली किती असतील अंदाजे?
900.
900 मुले आहेत. ह्या भागात कोणकोणत्या पाड्यातल्या, कोणकोणत्या गावातल्या मुली आहेत, काय सांगू शकतील तुम्ही? माहिती आहे तुम्हाला थोडक्यात?
पारसपाडा, सावरोली, आमगावचे.
हा, म्हणजे एकंदरीत एक 5-6 पाड्यातली माणसं आणि कोचाई, इतर गावातली पण मुली असतील ना?
कोचाई. हो, तलासरी.
अपडाऊन करणारे एकंदरीत किती मुली असतील काय सांगतील? 500, 400 काय अंदाज?
400 असेल, 400.
तुमची काय मागणी आहे का इथं जाण्या येण्यासाठी पूल व्हावा असं? आता समोरच हे काम चालू दिसतंय, बरोबर ना? हे काम चालू दिसतंय इथं, काय वाटतं त्याबद्दल?
असेल तर सर चांगली आहे ना, सकाळी तर खूपच अवघड असते.
असं ना?